तर गाईज आता तिथून आलो आपण फार्म हाऊसमधून. आता त्या बाजूलाच हे मोठा resort आहे, तो तुम्हाला दाखवतो. खूप मोठा आहे तो. हे बघा तुम्ही, ही एंट्री आहे, इथून एंट्री आहे, पण तो बंद आहे. आता इथून चाललो आहे. तर गाईज हे बघा वाघ कसं बसलंय इकडं. आई पाणी पाजते पण पिला नाही. काय जातं या साईडला आलोय. इकडे एकदम जरीमरी आहे, तर पहिल्याच्या काळात असायचं तसं दाखवलंय. इथे टायर चालवत आहे पोरगा. आणि जरीमरी आपली पहिले यायचे ते घरासमोर. तर काय तिथं फिरू तेवढा कमी आहे, मग काय काय दाखवू आता, मग सर्वच दाखवतो तरी. हे बघा. तर गुड मॉर्निंग गाईज, आता सकाळ झाली, आंघोळ केली आहे सगळे. आता सगळे तर मंदिरात आलेत, जिच्चून आंघोळ झाले. इथं आता सर्व गणपती मंदिरात पूजा करायला आलेत. काय केली का पूजा, आरती?
हो, आरती झाली. आता गणपती बाप्पाची आरती केली ना आता.
हा.
गणपती बाप्पाची आरती झाली.
मंदिर पण मस्त आहे, छान आहे.
छान आहे.
गार्डन मध्ये
मूर्ती पण चांगली. गणपती बाप्पा हो.
गार्डन मध्ये खूप छान वाटते म्हणजे मंदिर
हम्म.
छान आहे.
बाप्पाचा, परत बाप्पाची मूर्ती पण मस्त आहे.
हम्म. मनपोट भरून मनपोट भरून करायचं.
हा ना, सकाळी सकाळी आंघोळ केले ना आणि मस्त दर्शन.
हे जीत, पूजा कर, केली का? आंघोळ झाली आहे ना?
आणि सोनी.
कर काय नाही की.
ओम गण गणपती नमः, गणपती मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मी त्यांना काय
तर काय जिथे सकाळ सकाळी काय एक नंबर वातावरण झालंय. इकडचा आजूबाजूचा परिसर पण एक नंबर आहे. सर्वीकडे झाडं, डोंगर, इथं समोरच काय नदी, तिचा आवाज मस्त येतोय. इकडचा परिसर हा खूप मोठा ह्याच्यात आहे, म्हणजे फार्म हाऊस एकरमध्ये बांधलेला आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा तुम्ही कसं आहे. तर समोरचा एंट्री गेट आहे तिकडे. आणि इथं क्रिकेट खेळायला आपल्याला हे आहे बांधलं आहे म्हणजे. हे बघा तुम्ही.
हे बघा क्रिकेट खेळायला हे बसायला आणि इथं मस्त तयार केलं आहे. याच्यावर कटिंग, झाडाला कटिंग केलं आणि बसायचं याच्यावर आणि समोर क्रिकेट खेळायला. हे बघा तुम्ही, एक नंबर आहे.
डायबिटीस आहे, हारमोरी आहे.
सोनी म्हणजे बाय सोनी, म्हणजे असं हात फिरवला ना दोन्ही हाताने.
हा,
ते तेव्हा
आणि इथं आपल्या मम्मीचा मावशीचा बाता करतायत एकमेकींबरोबर.
आम्ही जरा गप्पा गोष्टी करतोय, जरा मस्त वाटते बघून सगळं.
हा
आमच्या जुन्या आठवणी.
सकाळचा व्ह्यू खूप छान आहे, एकदम थंड वातावरण आहे, क्लायमेट खूप भारी आहे, म्हणजे खूपच भारी व्ह्यू
भारी, खूप भारी.
हा
आहे असं, म्हणजे असं बघूशीच वाटतं सगळ्यांना, एवढा
हा
किती छान वाटतंय ना
सुंदर आहे हा ना,
हो ना,
झाड आणि डोंगर, खूप छान वाटतं, मला तर खूप आवडतंय.
तो डोंगर पण ना किती खतरनाक आहे.
किती मस्त ना.
हा
खूपच भारी, म्हणजे खूपच भारी आहे.
आता पाऊस पडेल वाटतं एकदम, आबा एकदम हे झालं ना ढग.
ढग भरले, चेंज झालं एकदम,
हम्म
ढग मस्त कलर.
वातावरण सगळं चेंज झालेलं आहे.
पाऊस पडेल आता, मस्त मजा येईल पाऊस पडला.
खूप भारी, म्हणजे खूपच भारी आहे. एवढा मोठा फार्म हाऊस आहे, एवढी जागा आहे ना पूर्ण.
खूप एन्जॉय, एन्जॉय
हो ना,
हा ना, लहान पोरांना पण खेळायला काय कोणती
करायसारखं आहे.
तिथं क्रिकेट खेळायला पण भारी बनवलंय नाही का?
जागा. आणि दोन दिवस तुम्ही क्रिकेटच खेळत होते इकडं मस्त.
<laughs> हो.
हा
राहू द्या.
खूपच भारी, खरंच खूप भारी.
आणि तिथं पुढे लगेच स्विमिंग पूल आहे आपल्याला मस्त सर्वांना पोहायला.
हा ना, आणि बघ आता मंदिरात गेलो तर मंदिर तिथनं समोरच आहे बघ गार्डन मध्ये.
मंदिर इथे आहे आणि स्विमिंग पूल या साईडला. हे बघा स्विमिंग पूल पण एक नंबर आहे. अख्खा दोन तीन दिवस तिथं पोहत होतो आम्ही.
हा आणि आता तिथं resort आहे, फार्म हाऊसच्या बाजूला resort आहे. काय नाव आहे रोहन त्याचं?
अं, नाव तर नाही आठवत आहे, जाऊन बघू आता.
खूप सुंदर आहे तो resort. काल आम्ही गेलेलो, आता आज पुन्हा जायचंय.
हं पलीकडेच आहे या भिंतीच्या त्या साईडला.
खूपच भारी resort आहे तिथे पण, लगेच फार्म हाऊसच्याच बाजूलाच आहे टच त्याला एकदम.
हा
आता आपण तिथे जाऊ आणि पूर्ण शूट करू, खूपच भारी आहे.
हम्म तिथं बघू आता जाऊन. काहीच आता आपलं सर झालं आवरून, सर्व निघालेत आता घरी जायला.
पण
मामा पण चाललेत आता, मामी चालले.
हाय, चाललो आम्ही आता.
आरामात जा का मामा.
हो हो,
आम्ही
खूप छान एन्जॉय केला फॅमिली सोबत.
हो
नाही जमणार.
असे दोन दिवस कसे गेले काय समजलं ना. अजून असं वाटतं अजून टाइम स्पेंड करावा.
मजा आली एकदम. हा हा मग आरामात हा जाताना.
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलेलं आहे इथं.
हा
दोन दिवस राहिला तरी वाटत नाही, म्हणजे आता तिसरा दिवस आहे,
का आनंद वाटला, खरंच आनंद वाटला.
अजून पण राहूशी वाटतंय.
आता तिसरा दिवस आहे, पण असं वाटतं आणखीन राहावा. मस्त दोन जत्रा काढली आणि आता तिसरा दिवस चाललो आता घरी आपापल्या.
हो मग
छान वाटलं.
सगळ्या सुख सुविधी, सगळ्या वस्तूंची सुविधा आहे.
हा, काहीच टेन्शन नाही, खूपच छान, घरासारखाच आपला.
हो मग सगळा एकूण ते एक.
जेवणापासून सगळा सगळा.
नाही, आणि इथं फॅसिलिटी पण अशी पूर्ण घरासारखीच आपल्या स्वतःच्या.
ती त्या उलट ठेवा पण
तर गाईज आता तिथून आलो आपण फार्म हाऊसमधून. आता त्या बाजूलाच हे मोठा resort आहे, तो तुम्हाला दाखवतो. खूप मोठा आहे तो. हे बघा तुम्ही, ही एंट्री आहे, इथून एंट्री आहे, पण तो बंद आहे. आता इथून चाललोय. किती मोठा आहे बघा तुम्ही पूर्ण. इथं अख्खे प्राणी वगैरे अख्खा फोटो विटो आहे, मूर्तीला ठेवले आहेत.
रोहन, हत्ती ओरिजिनल वाटतं एकदम.
हे बघ, हा
एकदम ओरिजिनल हत्ती वाटतं बघ कसा.
हत्ती तर ओरिजिनलच आहे खत.
नंबर हत्ती ओरिजिनल वाटतं हत्ती एकदम.
हे बघा, आणि तिकडे पण हत्ती आहे.
ओरिजिनल वाटतं.
आणि इथं फोटोशूट चालू आहे मावशी आणि मामाची. आणि पुढं खूप मोठा आहे तो, तो मग दाख दाखवतो अजून पुढे.
हा नाही, तेवढा घेऊन येऊ ना जरा.
नाही, तिथं आतमध्ये पण मस्त मस्त आहे बघ.
पुढं अजून भारी आहे.
रोहन घे मस्त सगळी सुट्टी घे दाखव.
ताई पुढे पण इथं गा बैल आहे आणि गायची मूर्ती आहे.
माता, गोमाता, हे पण घे गोमाता घे.
हे आपली गोमाता आहे. आणि ते मस्त मंदिर आहे गणपती बाप्पांचं. आणि इथं बैल बघा, इथं बैल भारी आहे. हे खूप मोठं आहे बाबा, पुढे जाम मोठं आहे अजून. इथं सगळं अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्राण्यांचे हे आहेत. हे मंदिर आहे गणपती बाप्पांचा, एकदम सुंदर आहे. resort एक नंबर आहे. सगळं प्राणी आहेत तिकडे, अख्खे प्राणी, माकड बिकड सगळा, गेंडा,
अख्खे जंगलाचे प्राणी आहेत बघ. इकडे पण अस्वल आहे, तिथे गेंडा आहे.
अस्वल, भालू आहे, भालू काय भालू आहे ह्यो.
हा, त्याचा बच्चा बसला पाठीवर.
इथं भालू आहे. इकडे गें गेंडा, राम गेंडा,
हे माग मंकी दाखव ना काय.
माकड आहे, माकड आहे, माकड माकड पण आहे इकडं. तिकडं काय आहे, चित्ता, चित्ता बाबा डेंजर वाटतं, असले वाटतंय.
आता पान काय काय बोलतात त्याला?
दर्याई घोडा काय बोलतात काय माहिती त्याला.
काय ग ते जबरट.
आणि बाबा इथं याक आहे, याक खतरनाक मोठा आहे एकदम. इथं चित्ता पण आहे.
झेब्रा चित्ता नाही, हा झेब्रा झेब्रा
उंटासारखा ना. आणि यो बघ किती मोठा मसरा.
मसरा याक याक ना.
एक शिंग मारील तर जिथलं तिथं फेकील.
हा हो मग फेकील
नाही नाही तिथे चल.
तिकडं तर तिकडं यो resort एवढा मोठा आहे की फिरून आपलं पाय दे बघा.
तर काय पाणी पी.
वाघ कसं बसलाय इकडं. आई पाणी पाजते पण पिला नाही. आणि तिथं तिथं तर शिवाजी महाराजांचे अख्खे मावळे आणि मूर्त्या आहेत तिथं बघा. थांबा दाखवतो पुढे जाऊन तुम्हाला. बापरे एक नंबर आहे. हे बघा आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आणि इथं मावळे मावळे लढतायत दुश्मनांबरोबर.
बघ कशी
बाजीप्रभू देशपांडे असं वाटतंय, तेच आहेत
कुठली
महाराजांची मूर्ती आपल्या.
दोन दोन तलवारी हाताला बापा. इथे एक पत्राला बांधायला नको वाटतं.
काय आता या साईडला आलोय, इकडे एकदम जरीमरी आहे. तर पहिल्याच्या काळात असायचं तसं दाखवलंय. हा इथे टायर चालवत आहे पोरगा. आणि जरीमरी आपली पहिले यायचे ते घरासमोर.
हे देवा, कसं मस्त मस्त दाखवले नाही.
हे बघ कसं आहे ना जुन्या काळासारखा.
हो ना, एकदम
मग ही ब- असं वचक खरोखर वाटतात.
<laughs>
एकदम जसं जुना काळ
हा
असली वाटतंय.
कसं लोकांची राहणीमान होती
हा
हो मग.
सर्व.
काय दाखवलंय
आणि
हे कुंभार मटका बनवतो,
<laughs>
ते कुंभार
हे कुंभार मटका वगैरे बनवतो.
हो इकडे
तिथे आजी भाकरी करते,
भाकरी करतोय.
बापरे
इथे पाणी भरते.
ही पाण्याला आले.
पाण्याला आलं विहीर पण. अरे वा.
मग विहिरीत कलशी पण आहे.
मग
विहिरीत कलशी पण आहे.
हा कलशी पण ठेवले.
हो.
आणि वासुदेव
सगळं जुन्या पद्धतीचं दाखवलेलं आहे.
वासुदेव आला रे वासुदेव आला वासुदेव
पहिला वासुदेव यायचे ना दारोदारी, आणि मग लेडीज सर्व शिदा द्यायला वगैरे असं बाहेर
हम्म.
वासुदेवा वासुदेव.
निघायचे ते बघ.
हे काय आहे का? हे आपला पिपिन वाजवत
हे बघ कसा खरोखर बसलाय ना.
तो काय वाजवत होतो शैलाई?
पिपिन.
हे काय करतो बोलले
बापरे नंदी बैल आहे.
बाबा हे बघ, कसा नंदी काय
खूपच मोठा नंदी बैलचा.
हो ना, शिंग असली वाटतोय तो
वाटतं बघण्यासारखं नाही. अगदी आनंद मन पण भरतं असं वाटतं हलावं
हो ना,
पूर्ण असली वाटतोय.
पण नाही.
आणि हे मत
इथे चांभार दाखवलेलं आहे.
यांचा न्याय पण काय झालाय.
हा
चांबर आहे,
हे बघ चप्पल शिवाला.
हा हा.
चप्पल शिवायला आता.
हे बघ
आणि जसे पूर्वी लोक असे झाडाच्या याच्यात बसायचे ना,
हे हे बघ बाता
यांचा न्याय काय कायदा बाता काय चालल्यात पारात बसून.
कठ्ठ्यावर काय बोल,
<laughs> बात चालले त्यांच्या आता.
हा बात चालू आहे.
गप्पा चालत गप्पा त्यांच्या.
हे बघ शिजून आहे त्याच्या हातात त्याचे चर्च
<laughs> हो एकदम सुंदर आहे.
जावय एकदम मस्त वाटतं बाबा.
हो
खूप म्हणजे खूपच अरे, एकदम मन प्रसन्न
खूपच भारी.
खूपच भारी.
होतं इकडे खरंच एंट्री केल्या केल्या.
हो, हा किती मोठा आहे, फिरून फिरून आपण कंटाळू.
एवढा मोठा आहे ना का प्रत्येक कोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या देवी असं केलेलं आहे बघण्यासाठी.
हो, आपण कंटाळू फिरून.
नाही, शंकराची पिंडी आहे बाई इथं.
कुठं?
ठीक आहे.
अरे हा, अरे
शंकराची पिंडी.
पिंड पण लावले इथे बघा, असली वाटतं एकदम.
हम्म, नंदी. असलीच वाटतं बोल.
मग तर काय तिथं फिरू तेवढा कमी आहे. मग काय काय दाखवू आता तुम्हाला, सर्वात दाखवतो तरी. हे बघा, इथं माकडं आहेत, तिथं माकडे आणि पूर्ण बसायचं केलंय. किती मोठं आहे बघा, खूप मोठं आहे. तिकडे तिकडे पण आहे, पुढे अजून आहे. फिरू तेवढा कमी आहे.
ये बघ.
तुम्हाला आता resort दाखवतोय आपला स्विमिंग पूल,
त्याला काय खायला बिलाय खात.
स्विमिंग पूल दाखवतोय आपला. हो, हे बघा इकडं काम चालू आहे वाटतं त्यांचा, अजून रेडी नाही. इथं अर्धा पाणी खालीच आहे म्हणजे, आणि इथं मोठा आहे एकदम. काम चालू आहे इकडे, कारण की आपलं लाद्या बिद्या आहेत इकडे, बसवतील. हे बघा दोन ही खा खा खाली स्विमिंग पूलची जागा आहे एवढी, पुढं अजून आहे भाई. काय रे करण भाई, जेवढा दाखवू तेवढा कमी आहे.
मोठा आहे, जाम मोठा आहे. हा, पुढे काय भाऊ?
पुढं ना, अरे पुढे बघ ते काय बोलतात ते शॉवर डान्स ना, ते ते ना Rain dance, rain dance.
रेन डान्स.
भाई जेवढा फिरू तेवढा कमी आहे. हे बघा इकडे बकळे महाराजांचा आधी घेतला भाई.
तिकडे महाराजांचा दाखवला का? तिकडे सिनेमॅटिक घ्यायचं.
मग
हो, ग्राउंड पण खूप मोठं आहे.
हे शॉवरचं आहे, शॉवर म्हणजे नाचा आंघोळ करायची. आणि इथं इथं बघा तुम्ही आता इकडे घुसला घुसला काय हिरवळ आहे बापरे. हे बघा इथं, बापरे बाप किती मोठं आहे बघा इथं ग्राउंड. इथं का आपण क्रिकेट पण खेळू शकतो पोरं पोरं असल्यावर.
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरे से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।